नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा नगरपालिकेचे नूतन नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, उपाध्यक्ष विजयलक्ष्मी नवले, निर्वाचित नगरसेवक आणि नूतन नामनिर्देशित सदस्यांचे मुख्याधिकारी शिवानंद भोसले यांनी स्वागत आणि अभिनंदन करून सभेला सुरुवात केली. नगरपालिका नूतन वास्तू बांधकामाचा विषय अग्रक्रमाने चर्चेला घेतला. सदलगा नगरपालिकेच्या नूतन वास्तूसाठी जनावर दवाखाना परिसर व बी एस एन एल टॉवर जवळ अशा दोन ठिकाणी जागा उपलब्ध आहेत. त्यापैकी एक जागा ठरवून जनतेला, नागरिकांना सोयीचे होईल अशा पद्धतीने बांधकाम करावे अशा प्रकारे चर्चा झाली. नगरपालिकेच्या मल्लिकार्जुन कल्याण मंडप या हॉलची भाडेवाढ यावर चर्चा होऊन ए पी एल कार्ड धारकांना विशिष्ट भाडे आणि बी पी एल कार्ड धारकांना सवलत देण्यात येईल अशी चर्चा झाली. शुद्ध पेयजल घटक दुरुस्तीसाठी आणि देखभाल कंत्राटी पद्धतीने कार्यान्वित करणे, मात्र सर्व घटकांना नगरपालिकेकडून पाणीपुरवठा करण्यात येईल. सदलगा शहरात विविध ठिकाणी फ्लेक्स फलक लावून जाहिरातबाजी करण्यात येते. या प्रकाराला कर लावून ते फ्लेक्स जास्तीत जास्त सात दिवस राहतील यासाठी कराव्यतिरिक्त वेगळी अनामत रक्कम भरून घ्यावी. हे फ्लेक्स दिलेल्या मुदतीच्या वेळेत संबंधितांनी काढून नाही नेल्यास नगरपालिका अनामत रक्कम जप्त करून स्वतः ते फ्लेक्स काढून टाकेल. शहरातील तलाव सुशोभीकरणासाठी कर्नाटक सरकारने एक कोटीचा निधी उपलब्ध करून दिला आहे, यावर चर्चा झाली. शहरातील एकविरा मंदिर तळे, मुत्तलकोडी, बीरसिद्धेश्वर तलाव आदी तळे तलावासंदर्भात विचारविनिमय झाला. यावेळी नगरसेवक राजश्री अनुक्रमे, उदय बदनिकाई, अभिजित पाटील, मालुताई भेंडवाडे, अताउल्ला मुजावर, लक्ष्मीकांत हलपणावर, आनंद पाटील, सतीश पाटील, लक्ष्मी निडगुंदे, भीमराव माळगे, रवी गोसावी, शुभांगी हवालदार, प्रशांत करंगळे, रिहाना सनदी, शकुंतला कुंभार, बसवराज हनबन, हेमंत शिंगे, सुहास वाळके, सु सुगंधा वाळके, लक्ष्मीबाई समगार आणि सरकारी नामनिर्देशित सदस्यापैकी रणजित पाटील, मल्लाप्पा वाळके, संतोष नवले आणि विजय पाटील आदी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.